Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
भरधाव वेगाने जाणारी कार एका टेम्पोला धडकून ती होटगी रस्त्यावरील ईदगा मैदानाच्या समोरील खड्ड्यात पडली. या कारमध्ये 5 जण होते. या अपघातात 2 तरुण किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी रात्री 9च्या सुमारास घडली. होटगी रस्त्यावरील महिला हॉस्पिटलवरून एक कार महावीर चौकाकडे जात होती, तेव्हा कार चालकाला वाहतूक पोलीस आपला पाठलाग करत आहे असल्याचा संशय आल्याने त्यांनी आपल्या कार जोरात चालवली. त्याचवेळी एक वाहतूक पोलीस त्यांच्या कारसमोर आल्याने तेव्हा हा अपघात झाल्याचा कारमधील अल्तमश कुरेशी, अनस मडकी यांनी सांगितले. अपघात झाल्यानंतर मोठा आवाज आला. अनेकांना काय झालं हेच कळालंच नाही, पण दरम्यान याकडे बघण्याची मोठी गर्दी झाली होती. कारमधील मुले हळूहळू बाहेर आले. त्यांनी थेट उपस्थित असलेले महिला वाहतूक पोलिसांशी वाद घातला. तुम्ही पाठलाग केला नसता तर हा अपघात झाला नसता, असे ते तरुण म्हणत होते. पण नागरिकांनी मध्यस्थी करत त्या तरुणांना थांबवलं आणि याचा पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.